तुझ्या जवानीचं ग, तुझ्या इशाऱ्याचं ग, तुझ्या जवानीचं ग, तुझ्या इशाऱ्याचं ग, माझ्या काळजावर घातला या घाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. ए, फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तू जाम केलं ग. ए, फक्त तुझ्यावर प्रेम झालं ग, काळजाचं मार्केट तू जाम केलं ग. मी झालो पागल, तुझं याड लागलं, मी झालो पागल, तुझं याड लागलं, माझ्या काळजात तुझंच नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाचं तू रान पाखरू. नको दुसऱ्या प्रेमाची अपेक्षा करू, माझ्या दिलाचं तू रान पाखरू. तुझा रंग गुलाबी, तुझी चाल शराबी, तुझा रंग गुलाबी, तुझी चाल शराबी, मला प्रेमाचा रंग थोडा लाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
ए, कवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. अक्षय भाऊल योगेश रावण, अक्षय भाऊल योगेश रावण, तुला वहिनीच दिलं बघ नाव. या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, माझ्या काळजावर घातला या घाव. आहेत का ड्रायव्हर, आहेत का? तुम्ही जरा थांबा, इकडे बघा. इकडे गाडी जुनी आहे पण मशीन अजून टाईट फिट आहे एकदम. <laughs> दोस्तांनो, नवीन ड्रायव्हरांचं कसं असतं माहिती का, त्यांच्या ताब्यात गाडी जर दिली ना, स्क्रॅचेस होतात, डॅमेज होते, गाडी ठोकण्याची भीती असते. पण ठोकली तरी चालेल, गाडी चालवायला शिका. ए बघितलं का, बघितलं का आमच्या चरणचे ड्रायव्हर? आ गाडी पण चांगली चालवतील आणि गाडीला पण त्रास होणार नाही. <laughs> या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. Once more. कवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. कवळी तू कैरी आहे माझ्या दिलाची, कधी होशील आई माझ्या मुलाची. अक्षय भाऊल योगेश रावण, अक्षय भाऊल योगेश रावण, तुला वहिनीच दिलं बघ नाव. त्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, तुझ्या जवानीच ग, तुझ्या इशाऱ्याच ग, माझ्या काळजावर घातला या घाव.
बघा, थांबा जरा, आता जरा गडबड करू नका. मामा आत्ता आत्ता एवढं उठतंय जागेवर, मामा आत्ता एवढं उठतंय तर तेव्हा कसं असेल? असू द्या, पान पिकत चाललंय, देठ अजून हिरवा आहे. मंडळी, विनोदाचा भाग जाऊ द्या, पण तुमचा आणि आमचा जीव आपल्या गाडीत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित नेणाऱ्या त्या सर्व ड्रायव्हर बंधूंना आमचा मानाचा मुजरा बरं का. नमस्कार मंडळी. तेव्हा काय करायचंय? या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव ना, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव. तो चलिए लेकर चलते हैं आप.